अकोला जिल्ह्यात उन्हाचा पारा 46 पार होण्यास सज्ज असून रोजच्या उन्हाने जीव कासावीस होत असताना काही युवक खदानीत पोहण्यासाठी गेले. भर उन्हात गारवा मिळावा म्हणून पोहण्यासाठी गेलेल्या 9 मित्रांपैकी एक मुलगा 40 फूट खोल असलेल्या खदानीत बुडाला असून त्याचा युद्ध पातळीवर शोध घेणे सुरू आहे. हॉट सिटीचा दर्जा घेत अकोला जिल्ह्याचे नाव सध्या उच्च तापमानात देश पातळीवर आहे. वाढत्या गरमीपासून उपाय म्हणून शहरातील युवक मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील नद्या, तलाव, ओढे याकडे पोहण्याच्या हेतूने वळले. अशाच एका पोहण्याच्या हेतूने आपल्या 9 मित्रांसोबत आलेल्या डाबकी रोड परिसरातील गजानन नगर गल्ली क्रमांक 7 येथील रहिवासी 19 वर्षीय सोनू वानखडे हा युवक खदानीच्या तलावात बुडाला असल्याची घटना आज दुपारी 4 वाजताच्या दरम्यान घडली. शहराजवळील barshitakli पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या येवता आणि कुंभारी मार्गावरील असलेल्या हिंगणा गावाच्या परिसरात असलेल्या खदानीच्या तलावामध्ये सदर युवक बुडाला असल्याची ही घटना घडली. पोहण्यासाठी आलेल्या मित्रांना आपला मित्र सोनू दिसला नसून तो तलावात बुडाला असे मित्रांना समजले. यावेळी त्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला असता तलावात कुठल्याही परिस्थितीत सापडला नाही. यावेळी MIDC तसेच barshitakli पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती देताच पोलीस यंत्रणा घटनास्थळावर पोहोचली. मात्र 40 फूट खोल पाण्याची पातळी असल्याने शोधकार्यासाठी पिंजर येथील संत गाडगेबाबा बचाव पथकास बोलावण्यात आले असून बुडालेल्या सोनू वानखडे याचा शोध बचाव पथकाच्या माध्यमातून घेणे सुरू आहे.